खामगाव नगरपरिषद निवडणुकीत प्रशासनाचा पॉवरफुल मोर्चा. खामगाव निवडणूक आणि मैदानात उतरले जिल्ह्याचे टॉप अधिकारी, तयारी मोडमध्ये. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर खामगाव नगरपरिषद निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा टप्पा ईव्हीएम सुरक्षा आणि त्यासाठी थेट पाहणीला दाखल झाले जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस अधीक्षक निलेश तांबे. दोन्ही अधिकारी पोचताच कक्षभर तणावपूर्ण शांतता. कॅमेरा ऑन, सुरक्षा कर्मचाऱ्यांची नजर टाईट आणि थेट ईव्हीएम सीलिंग रूममध्ये प्रत्येक जात, प्रत्येक लॉक, प्रत्येक सील, प्रत्येक मुव्हमेंटची बारकाईने तपासणी केली. सुरक्षा चुकली तर निवडणूकच चुकली, असा कडक संदेश जणू त्यांच्या पाहणीतून जाणवत होता. या पाहणीत सोबत होते निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी, तहसीलदार डॉक्टर सुनील पाटील, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, निरीक्षक सुधीर सुधीर खंबायत आणि प्रशासन, पोलीस यांची संपूर्ण टीम. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भावना, ही निवडणूक निर्दोष होणारच. खामगावमध्ये प्रशासन फुल तयारीत, सुरक्षा अभेद्य, प्रोसेस पारदर्शक आणि निवडणूक शंभर टक्के शिस्तीत. अशाच अपडेटसाठी चॅनलसोबत रहा.